नमस्ते, मी मनीषा आणि आज ब्लॉग सुरू केलं आहे बघा. संध्याकाळी चार वाजल्यापासून. चार वाजता खूप असं वारं सुटलं होतं. मी दाखवते तुम्हाला बघा किती वारं सुटलं या. आणि नुसतं वारं आणि आबाळं चालतं, पाऊस बीस काय अजिबात आला नाही, नुसतं वारं सुटलं होतं. तेच म्हटलं मी जरा शूट करून घ्यावं, बाहेरचं दाखवावं वातावरण कसं आहे इथं, बघू शकताय तुम्ही. आणि आपल्या दारात मस्त असं गुलाबाचं फूल लावलं आहे मी, किती छान असं गुलाबाचं फूल आलं आहे बघा. मिरच्याची झाडं लावले ती, मनी प्लांट लावलं आहे, किती छान ती बी आले बघा. मस्त असं तुळशी लावलेली आहे, तुळशी बी छान आल्या. मिरच्या लावले त्या, ती बी छान आले बघा. बाहेरचं वातावरण किती छान आहे ना. आम्ही निवांत बाल्कनीत बसून चहा पित होतो आणि शूट बी करत होते मी, दोन्ही काम चाललं होतं माझं. बघा वातावरण मस्त झाले ना. आणि हे बघा आमचे सगळे क्वार्टर आहेत, हे सगळे पुढं क्वार्टर आहे, पुढं कंपनी बी आहे तिथं. आणि ती खाली आपली काळी गाडी आहे. मस्त बघा किती छान दिसायला लागले ना वातावरण, मस्त झालं. तर नुसतं वारंच होतं, बाकी पाऊस बीस अजिबात काय आलेला नव्हता. मस्त असं वॉकिंग बी चालल्या माणसांची. संध्याकाळचे टाईम झालं होतं, साडेचार वाजलं होतं आणि साडेचार वाजले आता आमची पार्टी सुरू झालेली आहे बघा. एक आर्मीवाली चालली होती पोस्टिंग, त्याला तर आम्ही पार्टी दिली होती आणि बाहेरच केली आम्ही पार्टी. आत गरमी होत होती म्हणून सगळ्यांनीच विचार केला की चला बाहेरच बनवूया पार्टी म्हणून. तर पार्टीसाठी समोसे आणले होते, ज्यूस आणला होता आणि मिठाई आणली होती. मस्त अशी पोरांनी सगळ्यांनी एन्जॉय केला आम्ही. बघा किती छान आहे. मागचा कॅमेरा लाईट का नाही चालू करायची विसरून गेले मी. ब सगळं असे एकदम खुशी झाली ना पार्टी करताना. तर नंतर ना एकदम मी लास्ट बी गेले यार, मतलब लवकर गेले नाही पार्टीला, उशीर झाला जरा जायला पार्टीला मला. तर बघा सगळे आम्ही बोलायला लागलो आहे, हसाय बी लागलो या. मस्त अशी पार्टी चालल्या. आणि या तुम्ही बी सगळेजण पार्टीला. बघा मी काय बोलायला लागल्या, सगळ्या अशा मैत्रिणी आमच्या बसल्या त्या आणि गलास पेत बसल्या बघा, त्याच ता ताई चाललेल्या आहेत. हिरवा ड्रेस घातलाय त्याने, त्या पोस्टिंग चाललेल्या आहेत. तर त्यांनाच आम्ही सगळेजण मिळून पार्टी दिलती. सगळे असे मस्त आम्ही केले पार्टी एन्जॉय. बघू शकताय तुम्ही, मुलं बी खुश आहेत सगळे एकदम. आणि नंतर त्यांना लास्ट पे जा जाताना गिफ्ट द्यायला लागलो आहे आम्ही सगळीजण. पहिलीच बघा इथं फोटो बी काय शूट केलेत आम्ही, ती बी मी घातले ह्याच्यातच. बघा तुम्हाला कसं वाटलं ते बी सांगा तुम्ही व्हिडिओ.
तर बघा कसं मस्त फोटो आले ते बी सांगा तुम्ही मला कमेंट करून. आणि तुम्हाला बी व्हिडिओ ही आवडलं का सांगा. बघा सगळे असे बोलत बसलो होतो आम्ही आणि चाललो होतो फोटो बिटो काढायचं. मग तेच मी थोडं थोडं फोटो बी घातले ह्याच्यात. बघा कशी मुलं खेळायला लागले ते. आणि संध्याकाळी एवढं छान वाटायला लागलं ना, एकदम छान असं वातावरण होतं मस्त असं. आणि आम्हाला यायला बी घरी एकदम उशीर झाला. बघा किती छान ना, छान वाटायला लागलंय. सगळे अशा गप्पा मारायला लागलोय आम्ही संध्याकाळच्या टायमाला मस्त असं. आणि इकडं जेंट्स बी बोलायला लागले त्यांचं त्यांनी. आणि आम्ही बायका बायका पोरं आपल्या आपल्या मजेत खेळायला लागले ते. तर बघा <laughs> बघू शकताय तुम्ही बी. आणि ती हातात गिफ्टच घेतले, त्यांचीच पोस्टिंग आले, त्यांनी चालले ते. त्यांनी सगळ्यांनी मिळून त्यांना गिफ्ट दिलं हातात. ते बघा तुम्हाला दाखवते, मुलं अभि खेळायला लागले सगळे. आम्ही सगळे बसलोय, हाय करायला आलोय सगळ्यांना. बघा मस्त अशी पार्टी केली आम्ही. तुम्ही सांगा कशी वाटली ते बी सांगा तुम्ही. मस्त आता फोटोच यायला आलेत, फोटोच बघू शकताय तुम्ही. मस्त असं ज्यूस घ्याय प्यायला लागलोय. बघा सगळे मुलं किती खुश आहेत बघा. आणि इथं मध्ये हे ठेवला होता टेबल आहे ना, त्याच्यावर सगळं सामान ठेवून आम्ही पार्टी केली. ते फोटो बी काढले ते. आता आम्ही त्यांना ताईला गिफ्ट द्यायला लागलोय. ह्याच ताईला द्यायला लागले, हिरवा ड्रेस जो घातलाय त्या ताईंना. ह्या एवढ्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. आम्ही इथे एवढीच राहतो या, बाकी दुसरीकडे क्वार्टर आहेत. ते बी तुम्हाला पाहिजे असलं तर व्हिडिओ सांगा नक्की, मी बी ते बी शूट करून घेईल सगळं. आणि काय आवडतंय ते बी सांगा मला. आता ताईनू बघा कोण बी चाललं ना आम्ही सगळ्यांना असं पार्टी देतो. आता आमची बी पोस्टिंग आली तर आम्हाला बी ते त्यांनी जी पहिली लोक आहेत ती पार्टी देतात, नवीन नवीन येतात ती, आणि जुनी जुनी जातात त्यांना सगळ्यांना पार्टी होतेच राहतं. इथे आम्ही करतोय असं एन्जॉय. तुम्हाला पुढं बी बघायचं असलं असलं व्हिडिओ तर मला नक्की कमेंट करा, मी नक्की घालत जाईन व्हिडिओ. तर आम्ही दहा वाजूस तर पार्टी एन्जॉय केली. आणि तुम्हाला तर माहीत आहे बोलत बसलो म्हणजे लवकर बोलणं होत नसतं बायांचं, तर उशीर आम्ही बोलत बसलो, सगळं एन्जॉय केली, मस्त अशी पार्टी केली आणि फोटो काढलं. नक्की तुम्ही बी सांगा व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटत राहूया आपण. आणि आत्ताच आपण चॅनल सुरू केलेला आहे, तुम्ही नक्की आमचा साथ द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत.
नवीन नवीन ब्लॉग के साथ आपण भेटत राहूया असं असं. आणि तुम्ही बी मस्त राहावा. बाय.